नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बघूया Stuffed Kareli. कारली ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांनी ही रेसिपी मुद्दामून करून बघा. तुम्ही रोज कारली खाल, इतकी चविष्ट ही रेसिपी बनते. झटपट बनते, सोपी रेसिपी आहे आणि खायला तितकीच उत्कृष्ट लागते. तर आता आपण बघूया कसं बनवायचं ते. त्यासाठी ते मी छोटी छोटी कारली घेतलेली आहे. छोटी कारली कमी कडू असतात, त्यामुळे त्याचे मी असे दोन भाग करून घेतलेले आहेत व त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आता मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकलं आहे आणि ही कारली आपण पाच ते सात मिनटं उकडवून घेणार आहोत. आपली कारली जोपर्यंत उकडून होणार तोपर्यंत आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला थोडे थोडे डाग पडत आलेले आहेत. त्यानंतर आता इथे मी अर्धा कप, अर्धापेक्षा थोडं कमी सुकं खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तो सुद्धा आपण छान सोनेरी रंगावर परतून घेणार आहोत. खोबरं भाजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात हे छान भाजून तयार होतं. आपलं शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणे आणि खोबरं घातलेलं आहे भांड्यामध्ये, त्याचसोबत मी इथे तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घालणार आहे आणि हे आपण छान बारीक वाटून घेऊया. इकडे आपलं मिश्रण बारीक वाटून झालेलं आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे, धणेपूड, जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ आणि माझ्याकडे नेहमी चिंच गुळाची चटणी ही रेडी असते, डीप फ्रीज करून ठेवते मी, तर ती इथे मी वापरलेली आहे आणि छान टेस्ट येते आणि कारली आहे त्यामुळे आपल्याला ही घालणं गरजेचं आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. चिंच गुळाची जी चटणी आहे तसेच शेंगदाण्याचं तेल, खोबऱ्याचं तेल यामध्येच हे छान मिश्रण एकजीव करू शकतो आपण. आता हे मी छान एकजीव करून घेते. छान दाबून दाबून आपल्याला ह्याचं तेल काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपला हा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण सर्व कारली स्टफ करून घेऊया. असं गच्च मसाला यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा मसाला आपण काढून टाकूया.
जेवताना तोंडी लावण्यासाठी ही एक नंबर रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मी परत परत सांगते तुम्हाला. सर्व कारली आपली भरून झालेली आहेत. आता आपण ही शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कारली आपण एक एक पॅनमध्ये लावून घेणार आहोत. आता झाकण न लावता आपल्याला हे पाच एक मिनटं मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण हे परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुरेख रंग आलेला आहे. सर्व कारली आपली परतवून झाली की आपण झाकण ठेवून दोन तीन मिनटं अजून ह्याला शिजवून घेणार आहोत. कारली ऑलरेडी आपली पाण्यात उकडवलेली आहे, त्यामुळे त्याला जास्त शिजवायचीही गरज नाही. थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. झाकण ठेवून तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता मी थोडंसं तेल वरून सोडते. हे दोन तीन मिनटं पुन्हा शेकून झालं की आपली डिश तयार. आपण दुसऱ्या साईडने चेक करूया, बघूया हा थोडासा रंग बदललेला आहे. आपल्याला अशीच सर्व कारली करून घ्यायची आहेत. तर आपली स्टफ्ड कारली तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.